जनगणना दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाडमध्ये कर्मचाऱ्यांना सविस्तर प्रशिक्षण. देशातील सोळावी राष्ट्रीय जनगणना आठ दिवसात सुरू होणार असून त्या अनुषंगानं कुरुंदवाड इथं नियुक्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना सविस्तर प्रशिक्षण देण्यात आले. जनगणना दोन टप्प्यात होणार असून पहिल्या टप्प्यात घरांची गणना, हाऊस लिस्टिंग करण्यात येणार आहे. पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आयोजित या प्रशिक्षणात पालिका अधीक्षक श्रद्धा वळवडे, बांधकाम अभियंता राजेंद्र गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली जनगणनेची संपूर्ण कार्यपद्धती, जबाबदाऱ्या, वेळापत्रक आणि डिजिटल प्रणालीद्वारे माहिती संकलन याबाबत माहिती देण्यात आली. यावेळी विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पहिला टप्पा घरगुती सर्वेक्षण. साधारण पंधरा ते पंधरा मे ते पंधरा जून या कालावधीत घरांची नोंद व प्राथमिक माहिती संकलन होणार आहे. प्रत्येक घराचा प्रकार, बांधकामाची स्थिती, पाणी, वीज, स्वच्छता सुविधा आदी माहिती नोंदवली जाणार आहे. दुसरा टप्पा लोकसंख्या गणना. एक फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी या कालावधीत प्रत्यक्ष लोकसंख्येची नोंद केली जाणार आहे. यावेळी जनगणना पूर्णतः डिजिटल पद्धतीनं मोबाईल ॲपच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. प्रत्येक गणकाला लॉगिन I D देण्यात येणार असून त्याद्वारे घर भेटीदरम्यान माहिती थेट प्रणालीमध्ये भरायची आहे. त्यामुळे माहिती अचूक व पारदर्शक राहणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. साधारण शंभर ते दीडशे घरांसाठी एक गणक नियुक्त करण्यात येणार आहे. सहा ते सात गणकांमागे एक पर्यवेक्षक नेमण्यात येईल. संपूर्ण कामकाजाची जबाबदारी पालिका आणि तहसील प्रशासनाकडे राहणार आहे. कुरुंदवाड शहरातील सर्व प्रभाग समाविष्ट असतील. प्रत्येक भागाचे नकाशे तयार करून घर यादी गट निश्चित करण्यात येणार आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी स्थानिक माहितीच्या आधारे अचूक सीमांकन करून याद्या तयार कराव्यात, अशा सूचना देण्यात आल्या. घरांची क्रमांकवारी व गट वाटप व्यवस्थित करण्यावर विशेष भर देण्यात आला.